आता आहे ना बागामध्ये ना कोंबड्या चरण्याकरता सोडलेल्या आहेत आणि कोंबड्या आहेत ना अशा इथं आहेत ना, तिथं झाडाखाली आहेत ना, त्यांनी ना असे आळे केलेत आणि त्याच्या खाली ना गारव्याला बसलेल्या आहेत. हे काय असे एका झाडाखाली सगळ्या कोंबड्या बसल्यात. आणि आता आहे ना शक्यतो करून आहेत ना जास्त कुत्रे येतात, त्याच्यामुळे ना दोन दोन जण आहेत ना असे बागात बसावं लागतात, कारण की ना मध्ये एकदा आहे ना एक कोंबडा नेला होता मोठा कुत्र्यांनी. मग आता रिक्स नाही घेत आणि जास्त वेळ न सोडताय ना थोड्या थोड्या वेळेस कोंबड्या सोडतो. आणि मुलीने ना जेवण बनवायचाच प्लॅन आहे ना वावरात बनवलाय, सगळं साहित्य घेऊन आलेली आहे. म्हणली मला आहे ना जेवण बनवायचं आहे वावरातच आणि जेवायचं आहे वावरातच. आता चला काहीतरी तिला खाण्याकरता बनवते मी.
कोंबड्या मोकळ्या चरण्याकरता सोडल्या, त्याबरोबर ना दोन्ही तिन्ही पण कामं झाले. स्वयंपाक पण वावरातच बनवून झाला आणि गॅसची पण बचत झाली. तर सरपण पण वावरातच आहे ना, हे जे झाडं छाटतो ना त्यावेळेसच बांधायला टाकलेलं राहतं, तेच आहे ना गोळा करून आणलं आणि चूल पेटवाय घेतली. तर वारं जास्त होतं त्याच्यामुळे ना चूल काही लवकर नव्हती पेटत. आणि चूल जर पेटवायची म्हटलं ना तर एक टास्कच आहे, कारण की ना नवीन नवीन तर मला आहे ना चूल नव्हती लवकर पेटवता येत. आता सवय झाली त्याच्यामुळे ना लगेच म्हटलं तरी ना चूल पेटवता येते. आणि स्वयंपाक करता करता आहे ना मी ना भाजता भाजता राहिले म्हटलं तरी चालन.
तेल होतं ना, तेल तापलं, तेल तापलं काय,
तेल तापलं नाही.
अयो, पाय केस जळाले. अयो.
आता तरी ना एवढं उरकलं, कारण की सवय झालेली ना त्याच्यामुळे ना एवढं काय वाटत नाही. पण जेव्हा नवीन नवीन आहे ना चूल पेटवता पण नव्हती नाही येत, त्यावेळेस आहे ना चूल पेटवायला भरपूर वेळ लागायचा. आणि रोज म्हटलं ना तरी साडी जळायची, कारण की त्या ठिणग्यान त्यानं उडतात ना त्यावेळेस मग त्या साडीवर म्हणजे अंगावर उडतात, मग साडी पण जळायची, चुलं नव्हती पेटवता येत, सगळा धूर व्हायचा. पण आता भरपूर दिवसाची सवय झाली त्याच्यामुळं काय नाही वाटत.
पावसाने ना आमचा खेळ आहे ना फेल केला, पाऊस यायला लागला. आता थोडा थोडाच येतोय बुरबुर, पण सारखाच येतोय, त्याच्यामुळे ना आता आम्ही घरी आलो. आता हे फुलं तोडायचे आहेत 2-3, आज तिसरा दिवस आहे गॅप दिलेला, आणि आज आता फुलं तोडायचे आहेत, कारण की मुलं घरी येत आहे का नाही,
मुलं घरी असले तुम्हाला
जेणेकरून आज अर्धे तोडणे होते ना, उद्या आम्ही दोघं जण अर्धे तोडू, कारण की ना आम्हाला दोघांना आहे ना उरकणार नाहीत.
चला आता आम्ही ना फुलं पण तोडून घेतो, कारण की रोजचंच आमचं काम झालेलं आहे, दिवसाआड का होईना फुलं तोडायचे. तुम्हाला जर माझे असेच व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट करत जा. श्री स्वामी समर्थ.